या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
गेल्या दोन तीन दिवसांपासून वातावरणात कमालीचा बदल झाला असून गेले दोन दिवसांपासून पडणारी थंडी आज काहीशी कमी झाली, तर पहाटेपासूनच धुक्याची चादर पाहायला मिळाली. डोंगर, पहाड आणि टेकड्यांवरील मंदिरे धुक्याच्या दुलईत हरवली होती. उशिरापर्यंत सूर्यदर्शनही महाग झालं होतं, तरी अनेक भागांत सूर्यदर्शन झालंच नव्हतं. त्यामुळे पुरेशा उन्हाअभावी हवेतील गारवा वाढत गेला. अनेक ठिकाणी पावसाने हजेरी लावली. हवामानशास्त्र विभागानं पुढील दोन तीन दिवस पावसाचा अंदाज वर्तवला असून या अवकाळी पावसाच्या धास्तीने शेतकरी वर्गात चिंतेचं वातावरण पसरलं आहे. अवकाळी पावसाचा पिकांवर खूप मोठा विपरीत परिणाम होऊ शकतो. कांदा पिकाला बुरी या बुरशीजन्य रोगाचा प्रतिकार करावा लागू शकतो. कांद्याच्या पिकाला या अवकाळी पावसाचा फटका बसू शकतो. रोग हटवताना फवारणीचा मोठा भुर्दंड शेतकरी वर्गाला सहन करावा लागणार आहे.
मुक्काम शिंगवे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या ठिकाणावरून बोलत असताना दिनांक नऊ जानेवारी ते दिनांक दहा जानेवारी या दोन्ही दिवशी मध्यम स्वरूपात पाऊस पडला व दिनांक अकरा जानेवारी सकाळी मोठ्या प्रमाणात धुके पडले. कांद्या कांद्या पिकावर पिकावर मोठ्या प्रमाणात धुके पडल्यामुळे कांद्या पिकाच्या पाती वाकलेल्या आहे व त्यामुळे शेतकऱ्यावर औषध फवारणीचे संकट मोठ्या प्रमाणात वाढले आहे व कांद्याचे बाजारभाव कमी व खता औषधांच्या किमती वाढते असल्यामुळे शेतकऱ्याचे आर्थिक भांडवल कोसळणार आहे व शेतकऱ्याची आर्थिक हानी मोठ्या प्रमाणात होणार आहे.
News reporter Sameer Gorde, Aaj चोवीस तास, आंबेगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.